नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्यावरती त्यांच्याच पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार केमधारे यांनी गंभीर स्वरूपाचे असे आरोप केलेत आणि नुसते आरोप नाही तर त्यांचं म्हणणं आहे की माझा सूर्यकांत कोकणे यांनी छळ केलेला आहे आणि या छळाला, या जाचाला कंटाळून मी काहीतरी माझ्या जीवाचं बरं वाईट करेल अशा आशयाची त्यांनी चिठ्ठी लिहिली आणि ती चिठ्ठी मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये व्हायरल केली. तसंच जी कोक सूर्यकांत कोकणे आणि एक हवालदार केमधारे यांच्याबाबत जे काही बोलत होते ते देखील काढून व्हायरल करण्यात आलेलं आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. छळवणूक होणं हे काय आता नवीन राहिलेलं नाही. पूर्वी देखील आपण अनेक घटना ऐकलेल्या आहेत की वरिष्ठ अधिकाऱ्याकडून कनिष्ठ अधिकाऱ्याचा कशा पद्धतीनं छळ केला जातो, छळवणूक होते. आता सध्या महाराष्ट्रामध्ये जे गाजत असलेलं जालिंदर सुपेकर म्हणजे I P S Jalinder Supekar यांचं देखील आपण प्रकरण पाहिलं असेल. जालिंदर सुपेकर हे ज्यावेळेस जळगावला किंवा औरंगाबादला, अ, अमरावतीला असताना अमरावतीच्या देखील एका पी आयनं त्यांच्यावरती असेच गंभीर आरोप केले होते की जालिंदर सुपेकर यांच्याकडून त्यांची छळवणूक होते, त्यांना मानसिक त्रास दिला जातोय. तशाच आशयाची तक्रार बघा इंदापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पी आय सूर्यकांत कोकणे यांच्यावरती देखील एक केमधारे म्हणून एक पोलीस हवालदार आहेत, त्यांनी देखील अशाच पद्धतीची तक्रार केलेली आहे. त्यांनी सविस्तर चिठ्ठी लिहिलेली आहे आणि चिठ्ठी आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. ती चिठ्ठी देखील चिठ्ठी लिहून ते गायब झालेले आहेत, म्हणजे कुठं गेले काय कुणाला तपास लागेना, मग ते काय करतील काय नाही. तर असं एकंदरीत प्रकरण आहे. त्याचं बघा, अ, अ, पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे आणि एक हवालदार बोलताना केमधारेंबाबतचा बोलताना जो व्हिडिओ होता तो व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल व्हायरल होताना आपण पाहत आहात. आता आपण सुरुवातीच्या काळामध्येच तो व्हिडिओ पाहिलेला आहे, तरी देखील आपण हा व्हिडिओ पहा की कशा पद्धतीनं <clears throat> त्या केमधारे यांच्याबाबत सूर्यकांत कोकणे हे बोलत होते.
हा सर, गेले सर.
माऊली जैन गेले घरी?
हा सर.
कुठे राहता, बारामतीमध्ये का बाहेर?
हा सर.
बारामतीत पोहोचले?
नाही, आता शेटफळपाशी आहे सर.
हम्म. काय झालं, गेला का केमधरने गेला?
हा, गेला गेला सर. जातो म्हणला, घेऊन येतो.
आणि मला सांगा, ड्युटी बुकला एम एल सी ला कोण होतं?
एम एल सी ला सहाय्यक फौजदार माने, आता नाईटला त्याचं नाव होतं. आणि त्याच्या अगोदर दुसरी एम एल सी ला अजून एक दोघ जण होते सर.
कोण कोण?
हा,
कोण कोण?
सहाय्यक फौजदार माने आणि अजून एक नाव होतं, ते काय झालं, हा ते होले होता, होले.
हां. हम्म.
होलेला परत काय आरोप पार्टी काय तर लागली, मग केमदारणीला सांगितलं होतं दिवसा करायला.
पण तुम्ही केमधरणे केमधरणे कसं काय म्हणले तुम्ही मग?
मग केमदारणीच होता ना होलेच्या ऐवजी होलेला काहीतरी आरोप पार्टी लागली अहो. होले आणि एस आय मानेचं नाव होतं.
हम्म.
होलेला परत काय आरोप पार्टी होती त्याची म्हणून अं, बोईटेनी ह्याला सांगितलं होतं वाटतं केमदारणीला दिवसा. मग बाकी सगळे एम एल सी बोईटे हेच घेतलं ना मग केमदारणीने.
बरं. हां.
नाईटला मानेचं नाव आहे त्याच्यात एम एल सी.
बरं, मग आता केमधरणेचं काय म्हणणं होतं?
केमदारने म्हणलं मी आता नाशिकवरनं दोन तीन दिवस झालं जाऊन आलोय, उद्या माझी साप्ताहिक सुट्टी, गावाकडे जायचं होतं म्हणला, कशाला मला द्यायचं असं म्हणत होते.
हम्म. हम्म. मग मग मानेला पाठवायचं ना तुम्ही, त्याला कशाला सांगितलं मग तुम्ही?
मानेला फोन केला की मग केमदारने वरडायला लागले, अहो ठाणे अंमलदार होते, काळेंना चार्ज दिला होता मी, मग काळेंना म्हणलं एकदा त्या मानेला फोन करून सांगा.
हां.
तो बी काही ते काळेंना नाही वगैरे म्हणलं वाटतं, असं काहीतरी झालं होतं. मग केमदारनेच गेला.
हम्म.
माझ्या देखत तर केमदारने जातो म्हणला, मी तक्रार घेऊन येतो असं म्हणून तो गेला गाडीवर मोटरसायकलवर.
नाही, काय बडबड करत होता का?
नाही नाही बडबड नाही, मला बोलत होता ते, तुला कळत नाही का वाटलं मला, मी काय एम एल सी कशाला देतो असतं. अरे म्हणलं साहेबांनी सांगितलं आता तू एम एल सी केल्या दिवसभर म्हणून मी तुला नाव तुझं नाव सांगितलं म्हणलं, तू दिवसभर बाकीच्या सगळ्या एम एल सी तूच केल्या.
हम्म.
साहेबांनी विचारलं मला कळत, मग मला तो चिडला होता माझ्यावर, मला कळत होता.
आणि एखादा माणसाला तो रात्री साडेचारला एम एल सी दिली बावड्यावाल्यांनी आणि आपण जबाब घेत नाही तसा, आणि आता कम्प्लीट चोवीस तास झाले, तर त्याला जबाबदार कोण आहे? ठाणे अंमलदार आणि एम एल सी वालेच आहेत ना.
आणि ते बावड्यावाले काय
आणि तो माणूस तो माणूस माझ्याकडे दुपारी पण येतोय आणि त्यावेळेस होलेला होले एम एल सी वाला येईल म्हणून सांगितलं होतं मी सकाळी पण, आणि आता परत तो माणूस म्हणतोय आम्हाला हे फाट्यावर मारतात लोक, साहेब काय करायचं आम्ही?
हा हा
तर त्यातली तर आम्ही काय करणार, आम्ही तर तेच सांगणार ना. तर केमदराला म्हणा नीट राहा, तू आतापर्यंत पी आय बघितली असते, मी गाडून टाकेन म्हणा तुला, तर तू तुझं मुंडी बी वर निघणार नाही.
नाही नाही ते काय बोलत नव्हता.
तुझी काय लायकी म्हणा, तुझ्यासारखे असे छप्पन लोक असे पालते घातलेत मी.
तुम्हाला नव्हतं तुमच्याविषयी काही नव्हतं बोलत, मला कळलं
आणि त्याची लायकी काय, त्याची त्याची काय लायकी मला सांगा. त्याला जर असे शहाणपणा बोलत असेल ना तो, तर त्याचं घर का ना घाट का राहील, त्याने असं नखरे करू नये, आपल्या आपल्या पायरीप्रमाणे राहावं.
बरोबर आहे का नाही? आज सकाळपासून तो माणूस त्या माणसाला काय बोलतो, वकील माणूस आहे, त्या माणसाने दोन वेळेस यायची काय गरज आहे पोलीस स्टेशनला?
नाही, वकिलांचं काय म्हणणं नव्हतं.
आणि आणि ऐका ना, आणि ह्याने थोबाड बंद करावा ना, ह्याचं थोबाड लोकांसमोर बोलतो का काही पण? त्याला दोन मिनिटात भिगवणला हाकलून देईन त्याच्या गांडीला धरून, दोनच मिनिटात. नीट राहो, नखरे करू नाही त्यांनी. आता मला असं वाटतं की जाऊ द्या, कामाचा व्याप खूप आहे पोलीस स्टेशनला, स्ट्रेस असतो लोकांना, म्हणून मी आपलं प्रेमाने बोलतो. याचा अर्थ मी घाबरतो किंवा मला काही कळत नाही असं नाही. मी सगळ्याला मुंडी उभा करणारा माणूस आहे. तुम्हाला तुम्ही बघताय सगळं, मला फ्रंटला फ्रंटला राहणारा माणूस आहे मी. आणि कुणी तुर्रमखा असू दे, कुणाच्या तुर्रमखाला घाबरत नाही. मी कामं करतो, मला कामं जमतं, डेअरिंग बी आहे, तेवढं हार्डवर्कर पण आहे. त्यांची काय लायकी, ह्यांची गांडीला पाय लावून बसत हे चार तासामध्ये विचार केला तर. तो काहीतरी बोलणं, त्याची भाषा जी होती ती चुकीची होती, एवढंच मला म्हणायचे आज.
नाही नाही, मला खवळत होता तेव्हा, माझ्यावर चिडला होता, मला शिवाय देत होता, तुला कळत नाही का म्हणला, तुला माहित नाही का?
हा नाही, तुम्हाला तुम्हाला तरी का बोलावं, तुम्हाला बी नाही बोलावं ना, काय गरज आहे?
नाही
तुम्ही काय चुकीचं थोडं सांगत होते.
नाही, मी त्याला सांगितलं होतं काय झालं म्हणून, मी काय झालं साहेबांनी मला सांगितलं का नाही रवाना का केलं म्हणून माझ्यावर चिडला होता. अरे म्हणलं पी आय साहेबांनी सांगितलं मला म्हणून मी रवाना केलं असं, तुला सांगता येत नाही का, मी आता चार दिवस झालो आज आलोय असं असं मला म्हणत होता.
अरे तुला लय मस्ती आहे एवढी, तर त्या भोईटेचं काय ऐकतो तू? भोईटेचं कशाला झेलतो तू? त्याला सांगायचं ना भोईटेला की तुम्हाला मी करणार नाही म्हणून, तिथं तर झेलत बसतो
हम्म.
का? खोट आहे? तुला तुला कोणी सांगितलं? आम्हीच म्हणतो ना की तीन दिवस होता तर कशाला झकमारी करायला आला ते भोईटे.
हा मग त्याला विनोद विनोद तेच खवळत होता ना, तुला कोणी शानपणा करायला लावला होता म्हणला, भोसले त्या बोईटीने दुसरा माणूस दिला असता ना, तू कशाला एमएलसीचा बोकांडी घेतलाय?
हा,
विनोद त्याला तेच खवळत होता.
यांनी यांनी बोकांडी कशाला घ्यावा, काय गरज पडली?
हा, विनोद त्याला तेच खवळत होता, तू करायचं नाही ना मग शानपणा मग
विनोद विनोद कोण? विनोद रासकर होता का तिथं?
राजकर. हा
ती आणि ते गेलं नव्हतं का घरी, गेलं नाही का ते?
नाही गेला विनोद, मगाशीच गेला, माझ्या आधीच निघाला.
हम्म, आणि हे काळे
काळे आहेत ना ठाण्यामध्ये, चार आहेत त्यांच्याकडे.
कसं आहे की हे पोलीस स्टेशन आहे हेवी, कामाचा व्याप आहे हे मला माहिती आहे, म्हणून मी आपल्या लोकांना रिलॅक्स पण ठेवतो, रिलॅक्स पण बोलतो.
हा सर.
याचा अर्थ असं नाही समजावं ना कोणी. आता त्याची एक डायला एंट्री केली लंबी चौडी, तुला काय बोंबलायचे कुत्र्यासारखं बोंबलत बस, आणि दोन मिनिटाचं भिगवणला तोडलं तर काय करत बस ना?
हम्म.
आपल्याला वाटतं जाऊ द्या, चाललंय व्यवस्थित राहतंय, सांभाळलं पाहिजे, तर नखरे करून आहे ना. आणि तुला लय एवढे आहे तर तू कशाला ड्युटी लावून घेतो? भोटेला सांगायचं त्यांनी की माझ्याने होणार नाही, मी खूप थकलोय. कशाला तुम्ही फोन केला असता त्याला?
हा बरोबर आहे.
तुम्ही फोन कशाला करता त्याला? नाही करू शकत ना.
आज इंदापूरमध्ये तालुक्यात बघा पब्लिक काय लाईक करते आम्हाला आमच्या कामामुळं.
हो खरं
कालच्या एवढ्या गर्दीमध्ये लोक म्हणत होते काल ह्यांची काय लायकी, ह्यांनी तर कचरा केलेला आहे सगळा पोलीस स्टेशनचा. का खोटं आहे?
आहे.
वस्तुस्थिती आहे. लोक काय एवढे येडे नाहीत. कालच्या त्या ह्याच्या ह्याच्यावर काय म्हणत होते लोक काल की साहेब फक्त पी आय साहेब तुम्ही बोला, हे तहसीलदार पी डब्ल्यू डी ह्यांचा काय तुम्ही ऐकलं का शब्द काल?
हो हो हो
हे उगाच थोडे म्हणतात लोक. एवढे लोक वाईट नाहीत साहेब, लोकांना कळतं सगळं.
खरं आहे की साहेब.
लोक एवढे वाईट नाहीत. इंदापूरचे लोक म्हणत असतील लोक आपले वाईट आहेत, अजिबात नाही. माझं म्हणणं आहे इंदापूरची पब्लिक पण खूप चांगली आहे. असं नसतं. चलो ठीक आहे, जावा सावकाश. ओके.
हो सर, हो सर, हो.
आपण आता हा व्हिडिओ पाहिलेला आहे. बघा, अशा पद्धतीनं सूर्यकांत कोकणे आणि एका हवालदारामध्ये संभाषण झालं होतं. ते संभाषण महाराष्ट्रभर व्हायरल झालेलं आहे. तर याची आता वरिष्ठ अधिकारी काय गंभीर दखल घेतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. आपण उद्याच्या भागात देखील केमधारे यांच्या पत्नीनं पोलीस स्टेशनला जाऊन काय फिर्याद दिली, काय तक्रार दिली, त्या विषयावरती देखील आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.